आज या ठिकाणी खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मेन गेट आवारामध्ये आपलं साहेबांचं दैवत महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या आज या ठिकाणी उद्घाटन काय म्हणा स्वागत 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 आणि आगमन समारंभाच्या निमित्त उपस्थित असलेले सर्वच मान्यवर या ठिकाणी बाजार समिती ज्यावेळेस स्थापन झाली त्यावेळेस सुरुवातीच्या काळामध्ये अर्धाकृती पुतळा या ठिकाणी महात्मा फुलेंचा बसवण्यात आला. पण अनेक दिवसापासून सर्व तालुक्यातील सर्वच घटक असेल, त्यामध्ये माळी समाज असेल, मराठा समाज असेल, बौद्ध सर्वच समाजाची मागणी होती की पूर्ण पुतळा या ठिकाणी झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने आज या ठिकाणी त्याचं सगळ्यांचं या ठिकाणी सगळ्यांच्या इच्छेप्रमाणे आज या ठिकाणी स्वागत त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि खरं पाहिलं तर ज्यांनी ज्यांनी यासाठी योगदान दिले अशी सर्व ही कमिटी असेल, मी कमिटीचं सुद्धा या ठिकाणी मार्केट कमिटीच्या वतीने आभार मानतो. खरोखर अतिशय उल्लेखनीय आणि चांगलं काम त्यांनी हातात घेतलं आणि ते पूर्ण केलं, त्याबद्दल धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.
जय ज्योती, जय क्रांती,
जय ज्योती, हात वर करू, जय क्रांती.
जय ज्योती,